संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.
माझा जन्म पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बावडा ह्या गावामध्ये झालेला आहे. मी व्हॉलीबॉलमध्ये, बास्केटबॉलमध्ये, माझी लांब उडी, रनिंगमध्ये वगैरे सर्वच खेळ खेळांमध्ये मी सहभागी असायचे. शिक्षण माझं लग्नाच्या आधी बी एस सीपर्यंत झालं होतं. बी एस सी मायक्रोबायोलॉजी मी विद्याप्रतिष्ठानमधून डिग्री घेतली. सर्वात जास्त धाक म्हणजे आमच्या वडिलांचा, मलाच नाही तर आमच्या कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबाला वडिलांचा खूप धाक होता. ते खूप स्ट्रिक्ट होते. म-, मस्ती करणारी, चेष्टा मस्करी करणारी विद्यार्थिनी होते मी. माझं शालेय जीवन कधीच असं सिरियसली घेतलं नाही आहे. मला नेहमी आनंदात एन्जॉय करत राहायला आवडत होतं, एकमेकांशी गप्पा मारत वगैरे. म्हणजे क्लासमध्ये कधी मला एवढे मार्क्स मिळावेत, मला हे हे म्हणजे काही माझं ध्येय आहेत, मला हे करायचे असं डोक्यात मी पहिल्यापासूनच नाही घेतलं. आपलं एन्जॉय करत माझं शिक्षण मी कंप्लीट केलेलं आहे. मला शिरा आवडतो, <laughs> शिरा खाते, ते पण माझ्या आजी बनवत होत्या आणि त्या आजींच्या हातचा शिरा मला खूप आवडायचा आणि मी आजींसारखं शिरा बनवायला शिकले. मा-, मी केलेला शिरा पण खूप छान होतो, त्यामुळे मला खूप छान असं तुपातला शिरा आवडतो. इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ती हमें देना दाता. वडिलांनी शिकव शिकवलेला म्हणजे आपली स भारतीय संस्कृती, संस्कार, आपल्या सर्व समाजसेवेचा जास्त करून परिणाम माझ्यावर झाला असं मला वाटतं. कारण वडी वडिलांना जे लहानपणापासून मी पाहत आले, लोकांसाठी झटताना, काम करताना, आणि तेच गुण माझ्यामध्ये आलेले आहेत जे माझ्या राजकीय जीवनामध्ये मला अत्यंत उपयोगाचे आता पडताना दिसत आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये नारायण चिंचोली या ठिकाणी विष्णूचं सूर्यनारायणचं मंदिर आहे. सूर्यनारायणचं कोणार्कमध्ये एक मंदिर आहे, त्यानंतर महाराष्ट्र तिथे एक आहे. आणि मला एवढा अभिमान वाटला की आपल्या माढा मतदारसंघामध्ये हे महाराष्ट्रातलं एकमेवच ठिकाण आहे.
विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्हाला तर म्हटलं फक्त शेती एवढंच आर्थिक आधार प्रत्येक शेतकऱ्यांना आहे आणि कारखानदारी, ऊस कारखाना हे आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त आर्थिक आधार वाढतोय. म्हणजे फळबागा जर जास्त प्र प्रमाणामध्ये वाढल्या तर वेगवेगळं त्यांना मार्केटिंग मिळू शकेल. पूर्वीपासूनच फक्त ऊसाला प्राधान्य दिल्यामुळे आतापर्यंत तर ऊसाकडेच आर्थिक आधार म्हणून बघितलं जात होतं, पण अलीकडे पाहते मी प्रत्येक शेतकरी द्राक्ष जे लावतो ते बेदाणे उत्पन्नाकडे पण शेतकरी बरेचसे वळ वळलेले आहेत आणि डाळिंब शेतीकडे पण बरेच शेतकरी वळलेले दिसत आहेत. महायुतीच्या सर्वच योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या वीज माफीची योजना असेल, महिलांच्या बाबतीतली धोरणं असतील, माझी लाडकी बहीण योजना आहे, अशा अनेक योजना महायुतीच्या आहेत, त्या चांगल्या प्रभावी राबवल्या गेल्यात आणि लोकांपर्यंत पोहोचलेल्या पण आहेत. दादाचं कामातलं सातत्य तो माझ्यामध्ये हवा असं वाटतं, कारण मला मी पण तशा पद्धतीने काम करते. दादांचं मला तर वाटतं खूप प्रभाव माझ्यावर पडलेला आहे, कारण का दादांकडे कॉलेज जीवनामध्ये पाहत पाहतच मी काम शिकलेले आहे. दादा ट्वेंटी फोर आवर्स काम करतात, म्हणजे रात्रंदिवस एवढं नेत्यांनी काम करणं खूप कठीण असतं, पण दादा ते काम करतात आणि दिलेला टाईम मॅनेज करतात, म्हणजे दिलेल्या टाईमला ते पोचतातच आहे. अजितदादांनी मांडलेला दहावा अर्थसंकल्प निश्चित लोकहिताचा आहे. त्याच्यामध्ये महिलांच्या धोरणांविषयी बऱ्याचशा गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत, जे माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांच्या शिक्षणाप्रती असेल, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये महिलांसाठी इन्क्लूड केल्या आहेत. म्हणजे ग्रामीण भागात तर महत्त्वाच्या गरजा मला तर ह्याच वाटत आहेत, जसं अन्न वस्त्र निवारा आहे तसं त्यांना शिक्षण आणि आरोग्य देणं हे खूप महत्त्वाचं ग्रामीण भागातील व्यवस्थेमध्ये मला महत्त्वाचं वाटतं. महिलांना सुरक्षितता देणं आणि सक्षम करणं हे पण तेवढंच महत्त्वाचं झालं आहे. आता मी पूर्ण तयार आहे. मी एकशे अडतीस गावांपर्यंत जाऊन पोचलेली आहे. जनसंवाद यात्रे यात्रेला चांगला प्रतिसाद मला मिळाला आहे. लोकांच्या अनेक समस्या मी जाणून घेतल्या. अशी माझी तयारी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे मी एकदम भक सक्षमपणे मी मतदारसंघाच्या ह्या आव्हानाला सामोरे जात आहे.